आताच्या क्षणाची पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, आज एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मंगळवार. जाणून घेऊयात आजच्या दरम्यान राज्यातील नेमक्या कोणत्या भागात पाऊस होणार, कुठील पाऊस बंद होणार आणि कुठे ढगाळ वातावरण असाल याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज येत्या काही तासात आपल्याला मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा पाऊस आज देखील झालेला पाहायला मिळेल. तसेच मागील काही तासांपासून राज्यात बऱ्याचशा भागांमध्ये पाऊस चालू आहे. मात्र छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या भागात आपल्याला पाऊस विश्रांती घेतलेला पाहायला मिळेल. फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकते. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात देखील काही भागात आज आपल्याला फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, तर काही भागातच खानदेशच्या रात्रीदरम्यान हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांचा समावेश असेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. मात्र विदर्भात सर्वत्र परिसरात आपल्याला आज आणि उद्या एकोणीस वीस ऑगस्ट रोजी मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम एकंदरीत सर्वच विदर्भात पावसाचे अलर्ट देण्यात आलेले आहेत. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात आपल्याला आज हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह झालेला पाहायला मिळेल. मात्र संपूर्ण कोकणपट्ट्यामध्ये भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी तीन दिवस आजपासून आपल्याला पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा ढगफुटी सदृश पाऊस आज, उद्या, परवा तीन दिवस होणार आहे. मित्रांनो, बावीस तारखेनंतर राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. राज्यात सूर्यदर्शन पाहायला मिळू शकते. तोपर्यंत मात्र पावसाचे वातावरण कायम राहील. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.